नुकतेच लग्न झाले असेल तर श्रावणात नक्की माहेरी जा, याचे कारण आपण जाणून घेऊया. श्रावण महिना धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. हिंदू धर्मात अशी प्रथा आहे की लग्नानंतर वधू श्रावणाच्या पहिल्या आठवड्यात तिच्या घरी जाते आणि संपूर्ण श्रावणभर माहेरीच राहते. हिंदू धर्माशी संबंधित अनेक प्रथा, परंपरा आणि श्रद्धा आहेत ज्या आजही पाळल्या जातात. श्रावण महिन्याशी संबंधित विधी पाळले जातात. या महिन्यात अविवाहित मुली हाताला मेहंदी लावतात, सोमवारचा उपवास करतात, तर विवाहित स्त्रिया मेकअप करतात, हाताला मेहंदी लावून हिरव्या बांगड्या घालतात. यापैकी एक नियम आणि प्रथा म्हणजे श्रावण महिन्यात लग्नानंतरच्या पहिल्या श्रावणाच्या दिवशी नवविवाहित वधू आपल्या आईच्या घरी जाते. पण तुम्हाला माहीत आहे का की लग्नानंतर वधूने श्रावणात माहेरी का जावे? तर चला जाणून घेऊयात. श्रावण महिन्यामध्ये नवरी आईच्या घरी का जाते? ज्योतिषशास्त्रानुसार नवविवाहित मुलींनी लग्नानंतर श्रावणाच्या पहिल्या दिवशी आपल्या घरी जावे हे अत्यंत शुभ मानले जाते. ही परंपरा शतकानुशतके चालत आलेली आहे. या परंपरेचे पालन केल्याने सासू सून यांचे नाते चांगले टिकून राहून सौंदर्य वाढतो असे मानले जाते. नवविवाहित मुली श्रावणात जाण्यामागेचे एक कारण म्हणजे मुलीशी घरचे नशीब जुळलेले असते. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात मुली घरी आल्या की त्यांचे घरचे नशीब कळते, खुलते. यामुळे कौटुंबिक जीवनात सुख समृद्धी वाढते. त्यामुळे सासरे आणि सासू सासरे यांचीही स्थिती चांगली राहते. वैवाहिक जीवनात आनंद येतो. हिंदू धर्मात मुलींना घरासाठी खूप शुभ मानले जाते आणि त्यांना घरची लक्ष्मी म्हटले जाते. लग्नानंतर मुली सासरी निघून गेल्याने माहेरच्या घरात शोकाचे वातावरण आहे, तर दुसरीकडे लग्नानंतर श्रावणात मुली घरी आल्यावर घरात पुन्हा आनंदाचे वातावरण निर्माण होते. ज्योतिषशास्त्रानुसार लग्नानंतर पहिला श्रावण माहेरी घालवल्यास वैवाहिक जीवनात आनंद येतो आणि पती पत्नीमधील प्रेम वाढते. दरम्यान घरात राहून नवविवाहित मुलीने भगवान शंकर आणि गौरी मातेची पूजा करावी आणि व्रत पाळावे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून.